नमस्कार मंडळी, कसं काय? पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण असं झाला विषय की मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकदम असं खतरनाक नियोजन लावलेलं आहे, मस्तपैकी फिरायला जायचं. तर आम्ही सगळे मिळून आता आलो आहे पार्टी करायला. जेवणाची बिवणाची तयारी एकदम जोरात चालू आहे. कार्यकर्ते इकडे जरा फोटो बिटो काढालेत आपले रोहित बेत. तर मित्रांनो चला मग बघूया मज्जा कशी काय काय. पोरं आपली खतरनाक दंगा करत असतात, काय विषय नसते. चला तर मग बघूया. ए काय विषय वेगळा असतो आमच्या भाऊदादा, कसला चालेल बघा.
ये आता आमचा चड्डी काय तर आगाऊपणा करत बसलाय.
ए इकडे फोटो काढायला यो.
बॉम्ब मारली काय बॉम्ब मारली दिसायला ते काय कळलं झाले आम्हाला.
जॉनी लिव्हर आहे तो, बारका जॉनी लिव्हर आहे, जॉनी लिव्हर.
जॉनी लिव्हर आहे काय बॉम्ब मारला ते कळलं झालं ते. हा, युगाल तर काय एवढंच करायला आलाय.
ए भाऊदा भावा एक आधी काय
ए थांब,
काय
जॉन काय
काय विषय काय असतो तुमचा?
काय काय विषय नसतो.
हे बघा, रोहितचा आमच्या बालपणाचा फोटो. तुला काय मी दिसलो का?
दिसला का व्यवस्थित? अरे अरे जॉनी इब्राहिम आहे तिथं.
जॉन इब्राहिम नवरे, जॉनी लिव्हर.
आता जरा केस बघा तिची, जर आम्ही पण टोपी घालतो तुम्हाला दाखवतो आमच्या भावानो काय काय.
जॉनी लिव्हर होय. कसं वाटतंय?
गॉगल तेवढं दे माझा माझा
हा
ए भावना, जेवण कुठं कुठंपर्यंत
ए माझा.
चालू आहे आता जेवणची सगळी निम्मी तयार झाल्या.
आले? तयार झालाय? भूक लागल्या का नाही?
भुका लागल्या सगळ्या पोरांना.
भूक लागल्यात, आता लवकरात लवकर जाणार आहे आम्ही भावांनो तिथं. ही असंच दंगा करत बसणार आहेत, नाही तर भेटूया आता तिथं. तिथं तर विषय बघ इथे काय विषय आहे.
पाटील साहेब पाटील साहेब
ए आमचे
युवा युवा
युवा युवा नेते, युवा नेते आता नारळ फोडून फोडून वैतागल्यात तिथं पांढऱ्या रश्श्याला.
युवा नेतृत्व. पांढरा रस्सा का विना.
त्यांचा गॉगल पांढरा झाला पण रस्ता काय पांढरा झाला नाही.
एक काम करूया भावांनो, आता तिथं जाऊया, तिथल्यांची मज्जा घेऊया. चला तर मित्रांनो, बारकी बारकी पोरं सगळी चालत आल्यात एवढ्या लांबनं, नाही म्हटलं तर 3-4 किलोमीटर चालत आल्यात. शैलेश बेलेश सगळी दाखवतो तुम्हाला आता कसे आहेत. ही भयानक पोरं आहेत, यांचा विषय वेगळा असतोय, ही टीमच वेगळी आहे. ही कार्यकर्ते कशा आहेत? होय, आमचे शैलेश भाऊ, सागर भाऊ. अरे दंगा बिंगा करा की रे, एवढं लांबनं चालत आला म्हणून काय
खात असते, खात असते नारळ बिरळ असं.
नारळ बिरळ काय असते होय. सुरुवात झालेली आहे म्हणून आता शेतात फिरायला. यांचा विषय वेगळा असतो, ही कार्यकर्तेच वेगळे आहेत. शैलेश भाऊ काय करायला लागते? तर इकडं असा विषय चालू असतोय. आता हे चालल्यात तिथं जेवण जिथं तयार करायला तिथं आम्ही पण आता 2 मिनिटात जाणार आहे. भावांनो, ही कार्यकर्ते लेट ना आलेले आहेत आणि योगा यो आचार्यासाठी थांबलाय आणि यांना रस्ता मिळणार झालाय. नुसता दंगा, दुसरं काय नाही.
आणि ती रोन्याला गोडा.
ए भावांनो, तुमची तिथं लय वाट बघायला लागल्यात, चला लवकर.
चिकन घेऊन बसलो आम्ही.
अहो ही रस्ता चुकल्यात आणि दुसऱ्या रस्त्यानं आल्यात.
चिकन यांच्याकडे सांग की.
हा वय, चिकन यांच्याकडे आहे, 350 किलो चिकन आहे यांच्याकडे. चला चला भावांनो, यांना रस्ता दाखवतो आता.
<laughs> 2 नंबर काय ते डिझेल. मित्रांनो, कसलं वातावरण आहे बघा रोडला. लय लांब नाही आपण, इचलकरंजी बसणे नाही म्हणला असं तर 3-4 किलोमीटर असणार आहे आपण इथं. रुई रोड, रुई रोड. 2 नंबर. भावांनो, इथं कांदा कापायचं काम चालू आहे. हा, कसं चालू आहे?
ओके मध्ये.
ओके मध्ये चालू आहे.
मी आजीला रस्ता पाठवला गावात.
पेट्रोल पंप आहे की नाही, त्याच्या अलीकडं
इथनं आज जवळ म्हणा गायबच झालं ते.
आम्ही फोर व्हीलर आणली की आता.
आयजी आहे तो.
नाही नाही नंबर त्याला लोकेशन
युगांतराला सांगायला लागतं, घुमवायला लागले. आले आल्या चालू केले.
ए तू कुठलं काय
घुमवली भावा, झाली होय?
कसं गोमाली की आल्या आल्या कांदा बिंदा एकदम बारीक मध्ये चिरा लागले.
अर्धा किलो तूप आहे ना.
गंभीर चर्चा. हे बघा, या आमच्या मंडळाचे युगांतर पाटील आलेले आहेत आणि इकडे दीपक पवार भैया बिया सगळे थांबलेले आहेत आपले सगळे. हो दीपदा, हात करा पब्लिकला आपल्या. हा, एवढं करावं लागते. हे आलेत मंडळाचे अध्यक्ष, एकदम टेक्यात फोनवर बिनवर बोलत. दादा हात करा. हा, एवढं होणार. त्यांच्या मागं बरोबर आहे योगेश पाटील आलेले आहेत.
संजय बाबांच्या शेतात.
<laughs> त्याचबरोबर आपले अतुल सावंत पण आलेले आहेत. हळूहळू सगळ्यांची एंट्री व्हायला लागल्या. दादा काय म्हणताय, तुम्ही बी हात करा लागते. तुमचा जोडीदार कुठं आहे? हा, <laughs> या लागलाय काय? बर बर बर. रोहित मालक, तुम्ही काय केलाय म्हणायचं?
आम्ही काय, आम्हाला आग लावायचं काम दिलं.
बघ काय काय केलाय मग इथं सांगा की जरा पब्लिकला काय काय केलाय. दंगा. हा, सांगा लवकर सांगा, पैशाचा हिशोब नंतर करत बसा हो. सांगा लवकर काय काय केलाय, हात करू नका.
आम्ही पहिला शेगडी ठेवली, आता हे भाऊ काय घालायला लागला,
हा. काय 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 घालाय, काय घालायलायस रे?
नारळ शेंड्या घालायला लागला.
नाराज झेंडा घालायला होय. मग तू काय घालायलायस म्हटलं ना, तू विचार वेगळं करायलास काय जरा?
आम्ही जरा आता कापड घालतो.
हा घाल कापड घाल, पेटवायचं का बाई?
हो, काडीपिटी द्या की.
कापड लागत नाही, कापडाला तिथे लागत नाही.
ओ ओ साहेब, हे यात काय केलाय? पाणी केलाय होय. आणि इकडे काय करणार आहे?
ए योग्य कुठे आहे? योग्य कुठे आहे?
इकडे इकडे चिकन ठेवणार आहे काय? इकडे चिकन ठेवणार आहे काय?
भातच केला आता.
इकडे बे, इकडे इकडे काय गिरवी इकडे. इकडे गंभीर चर्चा चालू आहे आणि इकडे मिक्सिंगचं काम चालू आहे. तर आता गंभीर चर्चा आणि इकडे चिकन बिकन आता सगळं धुवून झालेलं आपलं.
5 लिटर व्हायला पाहिजे बघ याच्यावर म्हणलं तुम्ही. हा ते मटण
अबे एवढं मोठं जरी घेऊन आला तरी चालेल.
100-100 रुपये जास्त होणार नाही मगज बी मगज बी
का? नाही जास्त नाही. कारण ते दोन दोन मिक्सरला लावून आपल्याला पांढरा रस्त्याला हे लागणार.
100 रुपयाचा मगज बी आणि 100 रुपयाची तीळ.
आणि 100 रुपये ते. आणि येताना पाहिजे इथं ग्राइंडर आहे आपल्याकडं.
तीळ एवढं 100 रुपये ते तिला लागते पिळून करते.
अरे त्याला स्टेनर. आणि एक काम कर, चाळणी असली चाळणी पण घेऊन ये.
चाळणी आमच्या घरात काय आश्चर्य आहे, काय
ए
अरे
चाळणी मिळला.
हिजी रे
चाळणी म्हणजे या रे चहा गावते माहितीये का आपण तिथं
ती नव रे मुठ्ठी मुठ्ठी सांग की.
तसलं आता मोठी नाही तर मग काय करणार काय?
ए नाही तर एखादं कापड घेऊन ये, कापडाचा टाळू पांढरा कापड घेऊन ये.
हा कापड घेऊन ये, म्हणजे कापडांना डायरेक्ट आहे करतात.
आणि काय पाहिजे भांड मोठं पाहिजे आत्ताच सांग.
हा चाळणी चाळणी
नियोजन इकडे सगळ्यांना इथं बाकीच्यांना काय काळजी नाही. इकडे नारळ बिरळ घेऊन आला. इकडे आमचं भैयात जास्त करून लक्ष द्यायला लागल्यात.
वाढलं किती?
आणि यो बघा यो दादा काय काय हो, काय करलाय तुम्ही? जेवण करलाय? हा इकडे मिक्सिंगचं काम चालू आहे. हा डीजे मिक्सिंगचं काम चालू आहे इकडं.
एवढं दाखव माझं फक्त दाखवलं काय.
यो यार यो बघ की दुसरं काय करणार, यो तेच करलाय. <laughs> यो कायम त्यातच गावाला. आणि इथं यो बसलाय. कोण आहे यो? बॉम्ब मारली बसलाय. <laughs> हो का यो यो सपोलाय कोबरा आता सगळं. <laughs> भावानं आता पुढे अजून दुसरा पार्ट होणार आहे आता. हा कुठं आहे तुम्ही? काय कवा आलाय?
घेऊन जा.
कवा आलाय तुम्ही?
कुठं आलायस?
हा बस सोड दीपक.
सयाजी हॉटेल जवळ थांब, सयाजी हॉटेल जवळ.
अरे दीपक ढकल हे मध्ये घे.
हा दत्ता पाटलाच्या तिथं लावून देतो माणूस, थांब.
कुणाला फोन लावलाय दादा?
हा आचारी.
आचारी लावाय. आचारीने आल्यावर जेवण कोण करणार? आया हो दीपक काय केलं हो तुम्ही?
कुठल्या सयाजी हॉटेल तिकडे चाललोय.
भया पेटवायचं काम जोरात चालू आहे.
काय हे? पहिला इकडचा बाजार केला.
काय ना आयशा गेले घराकडे.
इकडचा
ए
इकडचाच बाजार करा.
आचारी कुठे थांबलाय?
ए चल देवजाला घेऊन ये, चल.
हा चल चल जाऊया चल. काय करला रे? हा हा पाणी प्यालाय. तुमच्या दोघांचं काय चालू रे? ए तुम्ही दोघं काय करलाय? कुठला व्हिडिओ? हे काय करल्यात भैया?
हे बास बास करा आता त्याला. एवढं पीठ बास.
तू काय करलाय बाबा? हे
पांढरा रस्सा करायला, पांढरा रस्सा.
ओढायलाच की तू? ए मोबाईल हलवू नको रे भाडका. तुमचं काय चालू आहे? हा तेल घालायचं चालू आहे.
अण्णाचे जिगर लोक आलेले आहेत. राकेश मालक काय काय कुठं चाललाय? होय कुमार शेठ काय काय हो, तुम्ही पण दर्शन दिला आज. ते नारळ पाडा लागलेत बघ भावा तिथं. हे की दाखवतो ब्लॉक करलो ये भावा दाखवतो.
हाय हाय हाय.
काय काय इलेक्शनला उभारलाय काय रे भावा? तुझं काय चालू आहे भावा? फोनवर लढतऱ्या नुसता लढतऱ्या. गंभीर विषय चालू आहे इथं. ही दोघं हे असे वेगळे असतात कार्यकर्ते आमचे. गंभीर विषय चालू आहे इथं. आणि ते इथं विषय बहुतेक काहीतरी एकदम असं सिरियस चालू आहे. नारळ पाडाचा विषय चालू आहे काय? <laughs> नारळ पाडायचं म्हणता अक्षय.
त्यातला दिवस 1 2 3 4 5 6 सातवा नारळ आहे की नाही, गाडा मोडा झाला.
हा
त्यातला 6 ठेवून सातवा गाडा काढायला
काढायला पाहिजे. मग कसं काढायचं? ए दगड बिगड मारू नको ए बाबा.
हो यार, मार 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 तू मार. चप्पल फेकतो.
थांब थांब.
चप्पल नको रे,
बरोबर पाडा पाडा नारळ पाडा लवकर.
वाऱ्याला पडते बघ, वाऱ्याला पड्या
अक्षय कसं काढायचा नारळ बाबा? कसं पाडणार पण? दगड मारणार काय? ए इकडे माझ्यावर मारशील भावा, आता मी जातो तिकडं. काय तर करू दे तिकडं. अरे भावा हे रोया नारळ फोडल्यात भावा.
चालू दे तुम्हाला.
बघूया अजून जेवण कुठंपर्यंत आले. जेवणाचं काम कसं चालू आहे जरा बघूया, थांबा. चालू आहे चालू आहे. तर कशा आहेत मग भावांनो कार्यकर्ते आपले? कायम असाच विषय असतोय, काही विषय नाही. कुठं जरी फिरायला गेलं की नाही असा दंगा असतोयच. जेवण तयार झालेलं आहे, बिर्याणी तयार,
नाही नाही
टेस्ट घ्यायचं काम चालू आहे.
नाही ना, निमक कंबेडा.
तर भावांनो बिर्याणी बिर्याणी तयार झाली, पोरं सगळी तयार दादा जेवायला. काय उघड
ए आता आपण तांबडा रस्ता करावले, अजून हे व्हायचं आहे, आता नुसतं फोडणे चालू आहे.
दाखव बघू, दाखव बघू.
हे माझा वरती माझा आहे, ते माझा आहे.
कलर पूरा येऊया नाही.
भावा जेवण तयार झाले की? हा ए मोबाईलचा नाद, लय भूक लागल्या भावा. भूक लागल्या नाही रे? हा नाही अजून शाकाहारी आहे.
कोण शाकाहारी आहे?
ए भूक लागल्या नाही सागर भाऊ? हा ए झाले की जेवण तयार झाले की? कॅन्डी बघा की तिथं कसं करलाय. भाऊ आता सगळी जेवणापाशी गेलेले आहेत, जेवण तयार झाले. ओमार काय करणार आहेत आता पोरं? जेवायला बसणार आहेत. बिर्याणीची वाट बघायलायस काय तू? कशाची वाट बघायलायस? मीच वाढायचं होय? अरे पहिला हे करा रे.
अरे या टायमाला तर मोबाईल ठेवा की रे.
अरे तू घे रे परचा घे. अरे काय घे म्हणजे काय?
तर भावांनो सगळे आता जेवण येण्याचा वाडा बघायला. कॅन्डी जेवण यायला लागले भावा. काय आले भावा? पनीर आले, गोबी मंचुरियन आल्या, ताडं बेट तयार. वाढ वाढ वाढ. ए, थांब. ए, सोडणार काय सोडणार? वाढ रे वाढ, जरा वाढ, जरा वाढ, नको नको नको. ए, वाढ वाढ, संपला विषय, वाढ वाढ. असा दंगा असतोय. झालं का नाही जेवण भावा? आत्ता बसलाय भावानो. लास्ट पंगत आहे यांचं, झालं की झालं आता जेवण आपलं. इकडं चालू आहे अजून ना वाढायचं कार्यकर्त्यांना जेवण सॉलिड. तर भावांनो जेवण बिवण मस्तपैकी झालेलं आहे आता आपलं. बाकीचे कार्यकर्ते जेवा लागल्यात. आता ब्लॉग थांबवायचं म्हणालोय कारण 5% फक्त चार्जिंग राहिले मोबाईलमध्ये. किंवा काय हो लय लांब आलाय. तर मित्रांनो कसा ब्लॉग वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मेन म्हणजे आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब आत्ता फक्त आपले 100 झालेत, पण खूप लेटनं ब्लॉग टाकल्यामुळं काय असं म्हणजे सबस्क्राईब काय लवकर वाढणार नाही ते पण मला माहीतच आहे. <laughs> चला मग बाय.